अरे बापरे, हे काय? बाप रे बाप, ॲक्सिडेंट. आम्हाला जायचे भांबेडमध्ये, भांबेड. तर भांबेडमधून कोण व्हिडिओ बघत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग हा बघू शकता कशा प्रकार चालू होतो आहे. हा मधून चालू होतो आहे, गणपती बाप्पा मोरया. तर अशा प्रकार चालू होतो आहे मधूनच. म्हणजे आम्ही आलो होतो लांजाला इकडे का या गाडीचं काम करण्यासाठी. तर आलो दुपारी 12च्या दरम्यान काहीतरी आणि आता वाजले 3:30. तर आता काम झालं आहे आमचं पूर्ण आणि आम्ही आता निघालो आहे गाडी घेऊन त्या अण्णाकडे सोडायला. तर या गाडीचा मोठा सीन झाला, म्हणजे मागे 15-20 दिवस झाले, तर त्यावेळेला या गाडीचा पुढचं मडगाला अडकलं टायरामध्ये आणि ते जाऊन म्हणजे अडकल्याबरोबर ती गाडी पलटी झाली आणि पलटी झाली त्या अण्णाला जे चालवत होते अण्णा, त्यांच्या हाताला लागलं, परत डोळ्याला आणि लागलं इकडे. तर ॲक्सिडेंट हा पूर्ण म्हणजे जो एकदम बेकार झाला होता, हाता बिताला परत तोंडाला लागलं होतं. तर ह्यासाठी हेल्मेट घालत जा. तर याच्या हेल्मेट घातल्यामुळे आहे ना असे प्रॉब्लेम होणार नाही. आता जर अण्णाने हेल्मेट घातलं असतं तर तेवढं लागलं नसतं डोक्याला, म्हणजे डोळ्याच्या बाजूला एवढं लागलं आहे ते तुम्हाला दाखवू शकत नाही, पण लागलं होतं खूप. आणि अरे बापरे, इकडे काय रोड चालू आहे वाटतं. हा मुंबई गोवा हायवे आहे ना, तर करतात. एक तर आधीच गाडीचे लागलेले एल आणि त्याच्यात अजून हे रोड लावतात एल. खरोखर जाम बेकार. इकडे आता ब्लॉग बनवायला पण एवढा मूड खराब होतो त्या रोड बघून, म्हणून जास्त माझे ब्लॉग येत नाहीत याच्यावरती, चॅनलवरती. बघा तुम्ही, जास्त करून मी शॉर्ट व्हिडिओ टाकतो. आणि आता त्यात एक बॅड न्यूज आहे, म्हणजे आपला मॉन्स्टर आहे तो N160, ती पण आता लवकरच माझ्यापासून दूर जाणार आहे. माझ्यापासून दूर म्हणजे ती दादा मुंबईला घेऊन जाणार आहे. तर त्याच्यावरचे पण ब्लॉग आता कमी येतील, आले तर एखाद दुसरा ब्लॉग येईल. जिथे म्हणजे जायचं आहे मला त्या ठिकाणी मी एखाद दुसरे ब्लॉग करण्याचा प्रयत्न करेन. त्याच्यानंतर मग काय माहिती कधी भेटेल गाडी, मुंबईवरून जेव्हा इकडे येईल तेव्हा भेटेल, काय सांगू शकत नाही. कारण मागेच दादा बोलला होता मी गाडी मुंबईला घेऊन जाणार आहे म्हणून. तर ती एक बॅड न्यूज आहे. गुड न्यूज तर काय मिळतच नाही आहे, कारण व्हिडिओ तर व्हिडिओ बनत नाही आहेत. आणि परत त्यात आता हे असं एक गाडी पण लांब जाते आता, तर व्हिडिओ कशा बनतील. तर मी एक प्रयत्न करेन की आता इकडे जास्त करून मी गावात राहतो, त्यामुळे मी इकडचे व्हिडिओ टाकत राहीन. रायडिंगविषयी येतीलच येतील, पण रायडिंगविषयी सोडून पण हे व्हिडिओ येत राहतील, म्हणजे ते ब्लॉगिंग टाईप असतं ना त्या प्रकारचे. कारण बोलतो आहे की त्या प्रकारचे पण करून बघूया. आणि व्ह्यू बघा इकडून काय एक नंबर येतो आहे तो. हा लवकरात लवकर रोड झाला ना, खरोखर एक नंबर ब्लॉग होतील पुढच्या वेळेला. तर आपली बिल्लो राणी ती बघा, ही आहे पुढची बिल्लो राणी. तुम्ही जर माझ्या जुने सबस्क्रायबर असतील ना त्यांना माहिती असेल बिल्लो राणी कुठली बाईक होती ती. आणि आता या बाजून जातो आहे, नाहीतर वर म्हणजे गोव्याला जाणाऱ्या गाड्या तिकडून आणि गोव्यातून मुंबईला जाणाऱ्या गाड्या इकडून, म्हणजे ज्या रोडने आम्ही चाललो आहे त्या बाजूने. आणि मधून मस्त हिरवंगार. आता सगळं हिरवंगार नाही, आता सगळं सपाट झालं आहे. हिरवंगार तर सगळं सपाट. थोडं थोडं आहे कुठंतरी ज्यांची ताकद होती टिकण्याची, हिरवंगार राहण्याची, ते राहिलेत, बाकीचे मुरगासलेत. बघा इकडे नाही, जेव्हा माझ्या भावाचं लग्न झालं ना गेल्या वर्षी, त्या वर्षी ह्या रोडला ही बिल्लोरा होती. तर मी त्या ब्लॉग बनवला नव्हता, फक्त एक त्या वेळेला मी स्टार्ट केला होता. तेव्हा ह्या टर्नला आहे ना एक नंबर लीन बसली होती. त्या मागच्या टर्नला आणि हे टर्न आहेत ना, हे दोन टर्न आहेत ना, ते एक नंबर म्हणजे लीन बसली होती. पण त्यावेळेला माझ्या मागे ते दुसरे माझे काका होते बसलेले, त्यामुळं मी जास्त हे नाही केलं. जर एकटा असतो ना तर लय मजा आली असती, लई म्हणजे लई मजा आली असती. गावठी भाषा आपली. इकडं आता रोड भारी आहे, हा आज जाणार रोड आहे ना खूप मस्त आहे. दाखवतो तुम्हाला, कारण मी आलो होतो या रोडने एकदा. आणि हा रोड बघा. तर आम्ही एकदा वाजवायला गेलो होतो पाचलला, त्यावेळेला बघितला त्या रोडने आलो ना, एक नंबर रोड. म्हणजे आम्ही रात्रीचा टायमिंग होता तो, आणि वाजून आम्ही घरी येत होतो. मी बोललो हा रोड कुठला आहे, कारण रात्रीचं तर आम्ही कधी ह्या रोडला आलो नव्हतो. तर आम्ही आलो होतो ते दिवसाच्या टायमिंगला. अरे बापरे, हे काय, बाप रे बाप, ॲक्सिडेंट. ओ हो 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 हो, पलटी बिलटी मारला की काय? ओ shit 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 shit, tyre blast झाला वाटतं, कारण पुढच्या बाजूचा बघितला तर टायरच नाही आहे जाग्यावर. कारण इथे कोण नाही आता, तर वाटतं इथून निघून गेले. पण बेकार सीन आहे, एकदम बेकार सीन. तर याच कारणामुळं स्लो जायचं, आरामात जायचं. कुठे कुठे जायला असं काय हे नाही की आपल्याला त्या टायमिंगला पोचायचं आहे किंवा असं, आरामात जायचं आहे, काय घाई नाही आहे. पण बेकार, एकदम बेकार हे झाला होता. म्हणजे एका बाजून ती गाडी पूर्ण डॅमेजच झाले, पूर्ण डॅमेज झाले. आम्हाला जायचं आहे भांबेडमध्ये, भांबेड. तर भांबेडमधून कोण व्हिडिओ बघत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर पूर्ण करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ येतील, मला पण जरा बनवायला मोटिवेशन भेटेल. आणि मोबाईल माझा कसं आहे, म्हणजे हँग मारतो एडिट करताना, म्हणजे या माझ्या मोबाईलमध्ये तेवढा पीस भेटत नाही त्या ॲपला. VN पण डुगू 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 चालतो आहे. मग आता डिलीट केला आहे, कारण ब्लॉग बनवत नव्हतो म्हणून डिलीट केला आहे. आता आजचा हा ब्लॉग एडिट करण्यासाठी VN परत डाउनलोड करायला लागणार आहे. तर असे चालताना डुगू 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 डुगू. मागे असं सीन व्हायचं की पूर्ण व्हिडिओ एडिट होऊन व्हायची, पूर्ण एडिट व्हिडिओ झालेली असायची. ज्यावेळेला सेव्ह करायला जायचं तेव्हा पूर्ण एडिट, म्हणजे एडिट केली पूर्ण रिमूव्ह होऊन जायचे, परत एडिट करा. ह्याच्यामध्ये मी एवढं हे केलं ना, त्यामुळे मी व्हिडिओ बनवतो त्या दिवशी एडिट करायला बसतो. कारण त्या दिवशी कसं आहे, अंगात आपल्या हुलहुली असते की आजचा ब्लॉग कसा झाला आहे हा बघायचा आहे मला, पण एडिट करून लगेच टाकायचा आहे. तर हे असे म्हणून मग माझे ब्लॉग आहेत ना, ब्लॉग बनवून 2-3 दिवसानंतर माझे ब्लॉग जातात. म्हणजे आज ब्लॉग बनवला आहे तर 2-4 दिवसानंतर हा ब्लॉग जाणार असं होतं. कारण ते हेच कारण आहे की मोबाईल हँग मारतो, पण एडिट केला आहे, एडिट केलं आहे ते पण ॲप घालवून टाकतो. <laughs> सगळे दुःख दर्द पीडा सब एक साथ. अरे व्ह्यू बघा तुम्ही, व्हिडिओ बनवायचा आम्ही बघतो, तुम्ही बघत राहा आणि सांगा आम्हाला कमेंटमध्ये कशा प्रकारे व्हिडिओ बनतायत ते. तर बघू शकता आता एकदम मस्त की खुर्च्यात बसल्यासारखे गाडी चालवतोय, आरामात जायचं आहे. काय बघा 40-50चा स्पीड आहे, जास्त पण नाही आहे. तर तुम्हाला डायरेक्ट जाऊन भेटतो पुढे. आता काय जास्त दाखवत नाही राहत, कारण व्हिडिओ पण मोठी होईल आणि मला एडिट करायला पण खूप वेळ जाईल मग ह्याच्यामध्ये. कारण नंतरमध्ये हँग मारला तर अजूनच प्रॉब्लेम व्हायचा. मला स्वतःवरच माझ्या मोबाईलवरच हसू येतं आहे. ठीक आहे, हसत राहायचं आहे, काय एवढा मोठं सीन नाही आहे त्या गोष्टीचा. तर तुम्ही मध्ये व्ह्यू बघा आणि सांगा, आणि डायरेक्ट जाऊन तुम्हाला भेटू पुढे, जिथे व्ह्यू चांगला भेटेल तिथे तुम्हाला दाखवेन का व्ह्यू. आता भांबेड राहिले 6 किलोमीटर, तर 6 किलोमीटरमध्ये बघूया कुठे काय काय दिसतंय ते. चला तर मग भेटूया पुढे जाऊन. तर आता आम्ही तिथे अण्णाजवळ गाडी दिली आणि आम्ही आता आलो आहे पुढे. तिथून आम्ही खूप म्हणजे जास्त नाही, 1-2 किलोमीटर पुढे आलो आहे. आणि आता मी हातात घेतली आपली बिल्लो राणी, खूप दिवसानंतर आता चालवतो आहे. तर एकदम फिलिंग एकदम नवीन नवीन वाटते. तर हे बघू शकता इथे आहे बिल्लो राणी नाव लिहिलेलं. ओ चच्चा चच्चा तो स्माईल दे के आगे बढ़ रहे. हे बघा इथे ॲक्सिडेंट झाला आहे. हा हे बघा खतरनाक ॲक्सिडेंट झाला आहे, खतरनाक. तुम्ही बघितला असाल दोन्ही क्लिप, एकदा तिकडे जाताना एकदा पुढे येताना, तिकडून बाहेर येताना, एकदम बेकार. तर हा ब्लॉग जास्त मोठा नाही होणार. तर आता हा ब्लॉग इथेच संपतोय. आणि जर काय असेल तर मी दाखवेन पुढे, ॲड करेन, नाहीतर हा ब्लॉग इथेच एंड होतोय. तर चला बाय बाय. कसा झाला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला तर मग बाय बाय.